कॅमेरा पुसलाय का बघ, चांगला आहे ना?
हम्म, पुसला हम्म.
चला आता कुठे जायचं निखिल आपल्याला?
कोणतं गाव आहे ते? कोणतं गाव आहे का हेडावे?
हो असं नको करू रे, मावशीचं गाव माहिती नाही.
मला पॅन्ट बदलायची.
हां हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आता ठीक आहे, आता आहे ना आम्ही निघतोय बा.
त्यांनी केलं ते ते औषध त्या स्कूटीवर येत्या
इकडं ही खुशी, इकडं कृष्णा, इकडं ही छोटी मावशी आणि तिकडं बॅक साईडला इकडं आई, हा तिकडं
सुट्ट कोणले हा त्याचे
हा हा सर.
निखिल आहे, केशव केशव आहे. आता ही सगळी जी मंडळी ना आणि मावशी जी आली होती चित्रा मावशी आणि अंजू, ते गेलेत पुढे त्यांच्या घरी आणि त्यांच्याकडेच आपल्याला जायचं आहे.
देख ना मग गुढी भाऊ ना मग सुट्ट पेटी जवळ ये असं सहज येत होतं नाही ते.
म्हणजे माझी एक मावशी ना, तर इथून किती अंतर आहे का मावशी?
चार्जर घेतला का माझा फोन?
चार किलोमीटर.
चार नाही, चार, हे चार आणि ते चार, आठ, चार,
चारशे किलोमीटर.
आठ किलोमीटर.
हां साधारण आठ दहा किलोमीटरच्या अंतरावर हेडावे गाव आहे आणि हेडावेला माझी मावशी राहते एक सात नंबरची, जी काल तुम्ही पाहिली.
पण रस्ता थोडा खराब आहे म्हणा.
<laughs> तर तिच्याकडे जातोय आम्ही. तर चला मग तुम्हाला तिचं घर पण दाखवते आणि चला व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
माझा मोबाईल आणि तिच्यासोबत कोण आहे?
चला बाय.
तू आणि त्या दोन्ही जण. आईला बसू दे ना मग.
चल ठीक आहे,
गाडी तर गरम होते.
गेट बंद करू का? हां
तू कर मग.
हाय अंजू, या या फुलं हो ना,
हो का? माझी माझी पण बघत होते बरं का. मी आता एक तासापूर्वी गेलेलो आहे.
किती छान छान फुलं आहे ग. वाव, हे माझ्या मावशीचं घर. नंतर कधीतरी टूर देईल तुम्हाला. <laughs> फुलं बघा ना हो, किती छान आहेत. खूप आलेले आहेत डायरेक्ट. तुम्हाला बघा बॅक साईडला तुम्हाला फुलं दिसत असतील. खूप छान छान फुलं आलेले. आणि हे पा मावशीचं पूर्ण हे इतकं मोठी जागा आहे इकडं. चला आता आलोय आपण हेडाव्याच्या मावशीच्या घरी, जी माझी सात नंबरची मावशी आहे. चला. हम्म काय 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 झालं?
पाणी दे ना पाहुण्यांना पाणी.
येतो का बाई, कुठून लांबून आलो आम्ही.
केव्हा आले मावशी तुम्ही अमळनेरला?
आम्ही अकरा
हा, आता आले का?
काय झालं, पाणी फिरायला.
काय बेटा पोर,
अगं ते बघताना हँगर किती भारी लावलंय कपडे सुकवायसाठी.
हा.
काय मग अंजू, इकडे इकडून ये, इकडून ये.
मजेत आहे.
किती दिवसांनी भेटले तुम्ही?
काय
खूप दिवसांनी.
काय म्हणते अंजू?
मजेत एकदम.
ही माझी मावस बहीण, जिच्या घरी आपण आता आलेलो आहे, ती आपल्याकडे काल आलेली होती, आता तिच्याकडे आलोय.
इकडे गाडी पण दिली.
Chinese girl.
चिनी बावली.
हा मग तू पत्त्यावर सांगे ना, मग मी बी तिथं नाही मग पूजा नाही करू ना म्हणे. मग मला तेजूने आहेत ना, तिना काकांनी ना ह्याच स्टील मध्ये सगळं भांडा लिहिले तिने, पातेल्या पण कढया पण.
दाखव. हे पहा मावशीने कढया घेतलेल्या आहे ह्या, आणि पाच हजार मध्ये सहा कढया आहे.
जड आहेत ना छोटे हात हा.
पहा तुम्ही, मस्त क्वालिटी डायरेक्ट, बिलकुल
राहू दे म्हणे.
कुकर पण येतो त्याच्यात.
त्याच्यामध्ये जळणार नाही वगैरे.
मम्मी मोबाईल कुठे आहे? मम्मीच्या मोबाईल फोन पे मारायला
हा.
आता माझी जी कढई आहे ना, तिच्यात ना मसाला सगळा जळून जातो स्टीलची.
मला पन्नास रुपये किती?
नाही, या स्टील मध्ये जळणार पण नाही आणि तेल पण कमी लागतं म्हणे.
हा हा ना.
हा. काय कढाई म्हणे बाई.
का चालत नाही?
तेजूने ना तिच्या
ते बापाला गेले ते आपल्या दोघांचं
आणि दुसऱ्याकडे आहे का?
ना तिच्या सगळ्या
ए माझी कडे आहे बघते का?
फोन पे आहे का? का फोन पे नाही? मला रिचार्ज मारायचा, रिचार्ज मारायचा,
तिच्या काकाने
दाखव. पुष्पा
पन्नास रुपयाचा आहे.
ओ बापरे, नाही का, नाही का, मुद्दाम सांगते ती.
कुठे नाव?
अगं नाही ना ग, माझं नाव आहे खरंच.
पूजाचं नाव आहे ग.
डबल सेवन फोर फाय
पूजा नाव आहे अगं.
पूजा ही मद्रा. हा, तिचं नाव टाकून दिलं बाई तिने बाकी बाकीचे पैसे. मग ती म्हणे माझे लाडकी बहीणचे पैसे म्हणे, मी आता फोन वापरेल म्हणे.
पाच हजार मध्ये सहा कढया.
मी देतो म्हणे बाकीचे पैसे.
पन्नास. क्या पावडर दिली का मावशी? कांदे डबल सेवन फोर फाय झिरो.
काही नाही, मोकळे आहेत म्हणे, एकदम छान आहे स्वभाव असं.
चला आता बाकीचा स्वयंपाक झालेला होता, मावशीने करून ठेवला होता.
काय एवढ्या दिवसापासून घर सोडलेलं होतं मी, घरात घेऊन गेली डायरेक्ट
तर जेवणाचं ताट वाढतंय इकडं. इकडे ती मावशी पुऱ्या लाटते.
पसारा वगैरे.
हाय मावशी.
हाय.
इकडं आई आणि मावशी करताय काहीतरी, पुऱ्या तळताय वगैरे.
माझ्यासमोर
हाय.
पुऱ्या लागते ना ग.
हा याचा हे केलं जाईल.
वाटे अजून लागतील का भाजीला?
इकडे ही बासुंदी नाही झालं आता.
भूत होता, त्यांनी त्याला आरशामध्ये बघून घेतलं, ते घाबरलं. मामाने दगड कुठे मारला?
चलो सुरू करू. आहे तुला तू उरू देतो ना, काल पण तू किती उरू दिली पनीर.
पनीर.
हाय मग मॅडम बसा ना जेवायला. कोणाला कॉल करते?
हा.
बंटी.
तिचं नेट ऑन असेल.
तो नाही, दुसरा आहे. दुसरा कोणता काय माहिती, कोणता ते नाही, मला तेवढं माहिती नाही.
चांगला आहे का स्वयंपाक? केशव स्वयंपाक छान आहे? तुला आवडते ना बासुंदी? पनीरची भाजी पण आहे. <laughs> चला माझी पण एक पुरी खाल्ली गेली तशी.
घे मला परत.
तर आता सगळेजण कोणी काही कोणी काही असं करत होतं आणि जेवणाला जे काही जेंट्स लोक होते त्यांना बसवलं गेलं जेवणांना. काका गेलेले होते ड्युटीला, त्याच्यामुळे ते संध्याकाळी येणार होते घरी. आणि व्हिडिओ हा टाकण्यासाठी उशीर झालेला आहे. तसं तर ज्या दिवशी तुम्ही चुल्याचा व्हिडिओ पाहिला ना, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही या मावशीकडे गेलेलो होतो. पण मग सगळे मंडळी आलेले आणि व्हिडिओ एडिटिंग वगैरे झाला. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे पाच आणि अजून एक मेंबर ॲड झालेला आहे पा, शुभांगी. आणि ही उंबरखेडला राहते, माझ्या मावशीची मुलगी. इकडून एक आपण तिकडे अंधार येते. हां, ही आहे शुभांगी, माझ्या उंबरखेडच्या मावशीची मुलगी. तिला माहिती पडलं आम्ही सगळेजण आलेलो इथं, ती लगेच निघाली तिथून आणि आता इकडे पोचलेली चालूच.
हे पटापट चहा घ्या पहिले.
तर आता थोडासा अवतार वगैरे फ्रेश वगैरे होईल ती. <laughs> आणि इकडं पा मावशी चहा ठेवते सगळ्यांचा.
ते झालं आमचं कालपासून चालू आहे.
या सर्वजण
दहा टाइम येऊन गेला असेल मी कालपासून.
काय ग मावशी, काय म्हणते?
काय नाही बेटा, चहा घ्यायला या सर्वजण आता.
मला मावशीने कॉफी देऊन दिली, मी कॉफी पिऊन घेतो.
हो, येतील लवकरच तुझ्या घरी. चला पहा आता इकडं सगळ्यांचा चहा वगैरे असं चाललंय.
किती टाइम?
तुझ्या समोर कॅमेरा मी घेतला तितक्या टाइम. आणि ना बाहेर आहे ना वातावरण एकदम छान झाले. आता आम्ही चहा घेतो आणि मावशीचं जे काही गार्डन आहे ना बाहेरचं आणि खूप सारे भाजीपाला वगैरे लावलेलं आहे मावशीने, ते सगळं मी तुम्हाला दाखवते. थोडासा आराम वगैरे केला आम्ही, मस्त गप्पा वगैरे केल्या खूप टाइम.
कोण राहिलं आता? कोणीच नाही आता.
बरोबर आहे आई, बरोबर आहे म्हणे.
बरोबर आहे. मग तिला अजून देते का? केशवला घेतला का? केशव कुठे गेला? पाहिला ना अजून घेते.
चला आता पहा या सगळेजण तुम्ही चहा घ्यायला आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण हे पहा, इथं बसलोय आम्ही. <laughs> काय ग,
मम्मा, कोण आलं ग?
कुठं कोण आलं बेटा? केशव पण आला. हाय केशव.
शुभांगी मावशी नाही आली.
मावशी बागी मावशी घरात आहे ना?
या चहा प्यायला.
हो
मला नाही दिसली ग.
घरात आहे ना, बोलव तिला इकडे ये म्हणा चहा घ्यायला.
मस्त वाटेल संध्याकाळी.
खूप छान वाटतं इकडं आणि इथून जास्त मोकळं वाटतंय आणि एकदम भारी. आणि आता चहा घेतो आणि तुम्हाला दाखवते पूर्ण मावशीचं जे गार्डन आहे ना, अंधार होण्याच्या आधी तुम्हाला दाखवते. आम्ही घरातच थोडंसं लोळून गेलो, गप्पा करत बसलो ना, त्याच्यामुळे मग ते राहून गेलं. चला आता या चहा घ्यायला. पिका चहा आहे बरं, गोड नाही.
ओ खूप आहे का आता तो कॉर्नवाला जिथं चार्जेस होते ना.
इकडं आहे ना मावशीचं जे काही भाज्या वगैरे लावलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे मावशीच्या घराची बॅक साईड आहे आणि हा जो पूर्ण एरिया आहे एवढा कंपाऊंड केलेला तो पण मावशीचाच आहे म्हणजे. आणि जी काही शेती दिसते तुम्हाला आजूबाजूला, ते जेवढं दिसतंय तिकडं विहीर वगैरे असं हे सगळं म्हणजे मावशीचं आहे. शेतातच इकडं रोड टच मावशीचं घर आहे. आणि सगळ्यात आधी पण तुम्हाला इथं दाखवते, इकडं हे मेथी, मुळा, कोथिंबीर असं सगळं लावलेलं आहे. पहा पहा इकडं हे मुळा आहे, इकडं कोथिंबीर आहे, तिकडं हे वालच्या शेंगा आहेत, तिकडं डाळिंब आहे. आणि हे पहा इकडं सगळेजण सगळेजण पहा शेंगा तोडतायत इकडं. दाखव शेंगा कशा आहेत मावशी. तर इकडं ना तुम्हाला कीर्तनाचा त्याचा आवाज येत असेल तर इथं मावशीच्या गावाला आहे ना हेडावेला सप्ताह बसलेला आहे, तर त्याचा कीर्तनाचा आवाज आहे, फक्त तेवढा इग्नोर करा.
आले ना ग मावशी,
हो, वालपापडी म्हणतात त्याला. तेजूने तेजूने ना तिच्या आईकडचं बी आणलेलं ना.
दाखव हातामध्ये. हा हा,
हा, हे तिकडे ती पापडी आहे आणि हा वालपापडी म्हणतात त्याला. हे तिकडे पापडी नाही नाही आता पुढं आहे.
हे पा ही ना, ही आपल्याकडची नाही आहे, इकडं मावशीची सून आहे, त्यांच्या आई वडिलांनी पाठवलं होतं वाटतं हे.
हा, शिराळ्याकडची, सांगली सांगली जिल्ह्यातली.
हा हा, त्या वहिनींच्या तिकडून त्यांनी हे बी आणलेलं होतं. अशा शेंगा येतात आणि आपल्या भागात जे वाल असते ना त्यांच्या वालच असं.
हम्म.
मावशीकडे पण हे बघ पडलेलं मेहनत खरी कमाई.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
कसं कसं दाखव आता सुरू करू दे मग. कृष्णा, हो कृष्णा, हे बघ.
बेडरूम मध्ये बांधून फक्त जे असतील तेच थोडं दाणे, यांची फक्त दाण्यांची भाजी असते.
हो का?
हा.
हे इकडे वेगळा वाल आहे पहा, हा आणखी हिरवा, तिकडे तो थोडा वाई पर्पल कलरचा वेगळा आहे पहा.
मला दुसरा बी होई म्हणतो बाय असं बाद
इकडे ही केळी आहे लावलेली.
हम्म.
हा, हे पहा इकडं केळी लावलेली आहे. ते नारळ आहे का मावशी का?
हो, नारळ लावले सगळे.
हा, तिकडं ते नारळ आहे, वांगे लावलेले आहेत.
हा, असे आमसूलची झाड आहे. ते पाय ते आमसूल.
हे वालपापडीचं बी काढून ठेवले बरं का ग.
हो, ते पाय हे आवड्याचं झाड आहे. हा मोठा आवडा आहे. हे फणसचं झाड आहे.
फणस.
हा, फणस, लाल फणस आहे. आणि हे आमसूलचं झाड आहे.
हम्म.
हा, ते पाय झेंडूच्या फुलांची झाड आहे. कुठे आहे आणखी पापडी? झेंडूची फुलं. हे लिंबोणी, बारमाही लिंबोणीचं झाड आहे. हे डाळिंबाचं झाड आहे.
मी चाललो होतो मध्ये.
डाळिंब आहे. आणि मसाले पत्त्याचं झाड आहे.
कशालाच?
मसाले पत्ता म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आहे याच्यात, एकाच पत्त्यामध्ये.
हम्म. हम्म.
आता इथं काय काय आहे ना ती माहिती देऊन दे.
चवळीच्या शेंगा आहेत ग. हा
ह्या इकडं चवळीच्या शेंगा आहेत पा.
चवळीच्या शेंगा पण घ्यायच्या आहेत का? नाही, पण त्यांच्याच करतो बियाणे.
इकडे ह्या चवळीच्या शेंगा आहे.
ही गवार आहे, पाच सहा झाडं गवारची लावलेली आहे.
गवार आहे.
नंतर मध्ये मेथी टाकली आणि ते पालक आहे.
तिथं पालक आहे ती.
हा, हे शेपू आहे इथं. कांदा बरं.
ते सीताफळ आहे इथं.
हा, हे बघा, हे वांगी भरीतची, भरीतची वांगी लावली.
हे वांगे आहेत. लागलेत का?
हो, हे पहा.
मग मोठे मोठे वांगे किती मोठी टोपली आणायला पाहिजे ना.
हा, हे जवळून घे बुवा वांग.
जवळ घे बेटा. हे पहा,
ओहो, हे पा
हे बघ हे.
केवढं वांग आहे बा. हे पा अजून एक छोट होत आई.
हा, हे घे ग Priti ते.
हा, अरे वा.
हे बघ, इथं पण एक आहे. ते हा, हे पण घे, हे पहा. हे बाई.
हे
असं वरती करतो.
बघ और एक.
आ, इथं छोटे वांगे असतील बघ याला.
आणि इकडे आहे ना हे हे वेगळं आहे, आणखीन हा प्रकार वेगळा आहे.
हे लसूण लावलेलं आहे. हो, हा हा मला वेगळं आहे.
हा.
ये रे, इथे किती फुले तुमच्या भाजीपाला.
हा, मग अंजूला सांग.
आणि इकडे आहे ना इथे लसूण लावले पा.
अंजू, हे ना आताच लावले होते, हे लसूण आता लावले होते.
खाली दाखव.
आ, महिना का असेल, एखादी महिना झाला.
हा हा, लसूण काढाय लसूण काढायच्या वेळेला मला सांगशील.
हो, आणि त्याच्यात म- मध्ये जिरं टाकलेलं आहे.
हा हा,
जिरं टाकलंय मध्ये.
हो का? इकडं लसूण आणि जिरं लावलेलं आहे मावशीने. चला तुम्हाला टमाटे वगैरे आहे.
वांग्याच्या झाडांना वांगी पण पाहून घे ना.
अय, मोठी काहीतरी मस्त अशी होती.
तिला सांग ना, हा सगळ्या
टमाटे.
हे पहा इकडं शेपू आणि पालक हे पण तोडतोय आम्ही.
नुसतं तोडताय, बनवायचं नाही.
अरे
हा, हे मालेगावनी मावशी. हे पहा आमच्या गावाचे मेंबर.
बाय आमच्या गावाच्या कांदा.
हम्म, कानबा.
पालक दाखव पालक.
सर्व दाखवलं गेलं का?
चल मग आपण ते दाखवून येऊ तोपर्यंत.
चालेल.
हा हा शेवगा आहे इकडं, मोठं झाल्यावर शेंगा वगैरे येतील. तोपर्यंत आपण त्याच्या पत्त्याची भाजी, दशमी वगैरे असं करू शकतो. आणि झेंडूचे पण खूप सारे फुलं आहेत.
पूर्ण कंपाऊंड घेऊन टाका. हां, हे पहा इकडं हे नारळ आहे आणि इकडं हा पारिजातक आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण जे म्हणतो ना कागदी फुलं, वेगळ्या कलरची. चला अजून दाखवते. हे पण नारळ आहे इकडं, हे पण इकडं झेंडूचे फुलं, इकडं नारळ आहे. हे आणि हे तुम्ही बघताय किती छान आहे, मस्त.
हम्म, हम्म, हम्म. तिथे जाणे असं गोल फिर. थांबा, थांब तर परत परत तसंच गोल फिर.
छान,
थंबनेल भेटलं तुला.
thank you. हे कुठलं आहे रे?
काय माहिती.
सोनचाफा आहे वाटतं.
हम्म, मोगरा बिगरा असं नाही, मोगरा नाही.
सुगंध खूप सुंदर आहे त्याचा, मस्त आहे. This also मस्त आहे. हे तिथं पहा तुम्ही, वाव, मस्त आहे ना,
खूपच.
Very nice. इथून पूर्ण आता हे सगळे बरेचसे म्हणजे सगळे इकडे आता कसे माहिती का, इकडचं आकाश किती भारी आहे.
त्यामुळेच तर थंबनेल घेतला ना मी.
हा, आणि असं घेऊन घे घर एकदा असं पूर्ण.
Hi hi bye
हे पहा, हा जो भाजीपाला आहे ना, हे पालक इकडं, पालक वगैरे, हे वांगे, भरताचे वांगे हे इकडं, आणि ह्या वालच्या शेंगा तिकडं, ते पण दाखव.
भरीतचे वांगे, चवळीच्या चवळीच्या शेंगा.
हे भरीतचे वांगे, हे आपल्या बॅकयार्ड मधलं आपण शेतामधले जे तोडले ना ते सगळा भाजीपाला एवढा आलाय.
हळू हळू.
हा केला.
bye mamma.
Bye.
Hi आई.
हाय.
अंजू मावशी.
खुशी मावशी बाय बाय.
चला आता संध्याकाळच्या जेवणामध्ये काय काय मेनू आहे ते तुम्हाला दाखवते मी. ही पहा अंजू काय बनवते. अंजू Anju बनवते आज इकडं सोयाबीन चिल्ली.
Soybean chilli.
त्याची इकडं ही तयारी बाकीची. हे काय कॉर्नफ्लॉवर का? कॉर्नफ्लॉवरचं पाणी काय? हे इकडं सोयाबीन तळून ठेवलेले आहेत. तू काय बनवते खुशी?
काहीतरी आहे ते.
शेजवान राईस आहे तो, शेजवान राईस आहे. मी बनवला आणि तिथे चमचा आलो होते ही पा आणि मी बनवलं म्हणे. शुभांगी तू काय बनवलं?
खिचडी बनवली मी, खिचडी.
हा खिचडी बनवली शुभांगीने. इथं खिचडी आहे. हम्म. ही खिचडी बनवली इकडं शुभांगीने. हा आणि त्याच्यानंतर इकडं आहे मस्त अशी हा खुशीने कढी बनवली आहे मस्त.
हे मी बनवलंय.
दाखव खुशी कढी दाखव.
हे बघ,
अरे वा, आज मस्त आयती कढी खायला मिळणार आहे. इकडं हा शेजवान राईस आणि इकडं ही सोयाबीन चिल्लीची तयारी.
ही पण मी बनवलंय.
तर अशी सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही ताटं घेतो, जेवायला बसतो. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. शेजवान राईस, मस्तपैकी सोयाबीन चिल्ली आणि कढी खिचडी. चला मग.
हाय.
हाय. या सगळेजण जेवायला.
Priti, Priti तुम्ही सर्वांना ट्रेन करून टाकलं.
तुम्ही जास्त शूट घेतात मग.
का ग पोरींनो इकडे या ना ग.
तर मंडळी अशी होती आजची आमची रम्य अशी संध्याकाळ. आणि तुम्ही बघताय किती छान असं वातावरण झालेलं आहे. आम्ही मस्त फोटोज वगैरे काढले सगळ्यांनी, छान बॅडमिंटन वगैरे असं खेळलो. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी संध्याकाळी घरी येऊन जाणार होती इकडं, पण मग मावशीने त्यांनी येऊ नाही दिलं, म्हणे आज आले आजच्या दिवस मुक्कामच कर असं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही सगळ्यांनी पहा असं तेल वगैरे लावून घेतलं. एकेकाचे नंबर लागलेले होते. आता इथं सगळ्यांनी हेअर ऑइल करून घेतलं शुभांगीकडून. शुभांगी किती जणांचं केलं तू हेअर ऑइल?
पाच जणांचं.
<laughs> माझा पाचवा नंबर लागला. अजून एक कोणी मेंबर तुझ्या जवळ?
हो, साईडला बसलेले आहेत अजून.
अजून याचा नंबर लागलेला आहे मावशीचा.
आज मी सुट्टी घेतली आहे पार्लरच्या कामांमधून. मी कोणाचीच मसाज करणार नाही आज. हे जे गुडघे आहेत ना, हे असे वाकून नाही द्यायचे म्हणजे
हा, हे असं केले ना, असं सरळ जायचं.
हा बघ ही मावशी आता बरोबर केलं.
हे बघ, थांब. खाली जाय, जाय खाली.
हा.
खाली जायचं असं.
अरे आता एक आहे का?
हा, हे बाई, परफेक्ट आहे असं.
हे वेगळं सिरीज. ती व्हिडिओ घेते ना का?
हे परफेक्ट होतं असं.